राम राम मित्रांनो, या निसर्गरम्य आणि सुंदर अशा वातावरणामध्ये मी आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आता हे संध्याकाळचं वातावरण आहे, पूर्ण सूर्यदेव आता तिकडं मावळायला गेला आहे. यूट्यूबमध्ये येऊन आपल्याला जवळजवळ आता तीन ते सव्वा तीन वर्ष झालं आणि मग याच्यामुळं बराचसा काही अनुभव आला, चांगला वाईट या सगळ्याच गोष्टींचा अनुभव आला मित्रांनो. त्याचबरोबर व्हिडिओ कसं शूट करायचं, एडिटिंग कशी करायची, थंबनेल कसा बनवायचा, ह्या गोष्टींचासुद्धा आता थोडासा अभ्यास झाला आहे. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तसं काय आहे मित्रांनो का स्वतः एखाद्या कार्यक्रमामध्ये, स्वतः एखाद्या कार्यात, एखाद्या क्षेत्रात उतरल्याशिवाय ना त्या गोष्टीचा मर्म, त्या गोष्टीचा अनुभव त्याला काही येत नाही मित्रांनो. आणि आमचा पण तसंच आहे ना मित्रांनो, जेव्हा आम्ही नवीन होतो तेव्हा काय येत होता, तुम्ही मागचा व्हिडिओ जाऊन पहा, थंबनेल नव्हता बनवता येत, बोलायची प्रॅक्टिस नव्हती, एडिटिंग चांगली जमत नव्हती. कोणातरी आम्हाला ह्या शिकवलाच ना मित्रांनो, कोणीतरी आम्हाला पण गुरु आहे. आणि ही प्रेरणा आहे ना आपल्या नवीन यूट्यूबर मित्रांसाठी आहे का जे आता नवीन आले ती त्यांनी मुळात नाराज होऊन जायचं काम नाही, कारण कोणताही यूट्यूबर असो, कोणी असो, शून्यातूनच वर जात आहे. म्हणून आपल्याला पण शून्यातूनच हे जग निर्माण करायचे आहे. प्रत्येक गोष्टीतून काहीतरी पुढं पुढं शिकत जायचा. जो पराजय जे आपले हार होते ना तिच्यातून काहीतरी अभ्यास करायचा मित्रांनो. बरंचसं मित्र बाहेरून फोन करतात नवीन नवीन का आम्हाला you use येते नाही, थंबनेल बनवता येत नाही, एडिटिंग येत नाही. आता मग काही मित्रांनी फोनवर सांगाय काही सगळ्याच गोष्टी जमती नाही, ती प्रत्यक्ष मोबाईलवर प्रॅक्टिकल करून दाखवली ना तर मग लक्षात बसत आहे. बरेचसे मित्र बाहेरून भेटायला पण आले येतात, मग त्याला जेवढा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तेवढा केला, ज्याला समजला किती समजला त्या त्याला माहीत मित्रांनो. पण कसं आहे, मी आपल्या अनेक मित्रांनी जो मोबाईल नंबर देतो आहे याला कारण अशी आहे का ज्यावेळेस मला पण काहीच येत नव्हतं ना त्या टाईम टायमाला मला पण कोणातरी शिकवला, मला पण कोणाची तरी गरज होती. म्हणून आपल्या अनेक मित्रांनी पण कोणाची तरी गरज आहे, कोणाच्या तरी मार्गदर्शनाची गरज आहे. आणि हल्लीच्या काळात बरीचशी लोकं कोणाला कोणी मार्गदर्शन वगैरे करते नाही, ती आता करते ती पण मग त्यांचा नंबर नाही राहते किंवा कधी कधी ते मोबाईल नंबर देते नाही. म्हणून मी मोबाईल नंबर दिला का आपली कोणाला तरी गरज आहे, आपल्यापासून कोणाचं तरी चांगला व्हावा, कोणाला तरी यावा, म्हणून मी मोबाईल नंबर दिला ती. आणि काही मित्रांनी आता फोनवर नाही सांगता येत म्हणून लांबूनही पण यायला जमत नाही, कारण कसा ते बरीच लांब राहते ती.
पण काही वेळा काय होतं मित्रांनो, काही काही मित्रपरिवार आहेत ना, कामाचं न बोलता बऱ्याच वेळेस फोन करीत राहते ते. मग कामाचं कामाचं आपल्या माणसांसाठी आपल्या मित्रांनी काय सपोर्ट भेटावा म्हणून हा फोन नंबर मी देतो आहे. आता कोण यूट्यूबवर देतो आहे अगर नाही देत मला माहीत नाही, पण मी तरी आजपर्यंत कोणाला नंबर दिला नाही असं नाही, सगळ्यांनी मोबाईल नंबर दिला आहे मित्रांनो. का तर आपल्या प्रत्येक मित्राला, आपल्या मराठी माणसाला कोणाची तरी गरज आहे. आणि मित्रांनो प्रत्येक गोष्ट ही काही शेवटपर्यंत टिकत नाही. प्रत्येक गोष्टी गोष्टीचा सुरुवात होतेच आणि तिचा शेवट पण होतोच मित्रांनो. जसा का माणूससुद्धा जन्माला आला त्याचा शेवट आहेच. आणि मित्रांनो कोण अमर राय आला इथं, कोण नाही अमर राय आला मित्रांनो. म्हणून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशी गोष्ट आहे. आमचा कवन हा राम आदित्य मराठी ब्लॉग आता सुरू झाला आहे, तो पण कधीतरी एक दिवस थांबणार आहे. नियती पुढं सगळे झुकावं लागत आहे मित्रांनो. पण हा राम आदित्य मराठी ब्लॉग जरी थांबला तरी आपल्या सगळ्या मित्रपरिवाराच्या हृदयामध्ये राम आदित्य मराठी ब्लॉग परिवार राहणार आहे. आणि जोपर्यंत आपल्या मित्रांचा सहकार्य तोपर्यंत आम्ही तर इथं आपल्या आपल्यापर्यंत जे जे चांगलं चांगलं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करणार आहेत. आणि काही काळजी नसावी मित्रांनो. परंतु काय होत आहे आता पहा, बरेच संध्याकाळ झाले, दिवसभराचा काम, बाहेर जायला जमत नाही, दिवसभर काम केला आणि मग पुन्हा चला सराव लागले मित्रांनो. आणि यूट्यूब या क्षेत्राचा असे काही रोजचा एक व्हिडिओ, दिवसाआड एक व्हिडिओ टाकावाच लागतोय. आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बरेच दिवस नाही ना टाकलं तर रीच डाऊन होते. असेच कोणातरी आम्हाला कमेंट केली होती का कामाच्या वेळेस टंगळमंगळ करू नका, हे त्यांचा पण बरोबर आहे. पण आपल्या मित्रांशिवाय, आपल्या सगळ्या परिवाराशिवाय मला करमत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपले मित्र आपल्या व्हिडिओच्या आतुरतेना उत्सुकतेना वाट पाहतात, मग मला यांनाच भाग पाडत आहे मित्रांनो. असो मित्रांनो, आपला सगळ्यांचा प्रेम असावा आणि लवकरच आपली सिल्वर प्ले बटनाची सुद्धा अपेक्षा आहे. का मित्रांनो, आता सध्या यूट्यूबचा यूज डाऊनचा खेळ चालू आहे. बऱ्याच मित्रांनी म्हणजे कमेंट करतात का तुमची नोटिफिकेशन येत नाही मला लवकर, तर तो यूट्यूबचा बिघाड आहे, तो आपला काही दोष नाही मित्रांनो. आणि या हल्लीच्या काळामध्ये यूट्यूब चालवणं, यूट्यूब बनवणं, चॅनल चालू करणं ह्या सोपं आहे. एक व्हिडिओ टाकणं, दोन व्हिडिओ टाकणं सोपं आहे, पण जसं जशी जबाबदारी वाढते ना मित्रांनो, तसं तसं पुढं अवघड होत जात आहे. यूट्यूबवरती नाव कमवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी लय मेहनत आहे मित्रांनो, लय मेहनत.
लय अवघड आहे ह्या नवीन यूट्यूबर मित्राला विचारायचा. आणि यासाठी आपल्या घरच्यांचा पण सपोर्ट पाहिजे. पण ह्या क्षेत्रामध्ये शक्यतो करून मला असा अनुभव आला आहे का जोही यूट्यूबर आहे आमच्या सगट का घरच्याच माणसांचा अनु म्हणजे सपोर्ट नाही राहत. जिथपर्यंत आपले चालत जायचे तिथपर्यंत आपण आपल्या माणसाला सपोर्ट पूर्ण केला पाहिजे. आणि मित्रांनो आम्ही म्हणजे काही मित्र जे म्हणतात बा तुम्ही कशा कशा पद्धतीनं तुमचं नियोजन राहत आहे, तर मित्रांनो नियोजन असं राहत आहे आमचा व्हिडिओ बनवायचा का उद्या जो आपल्याला व्हिडिओ बनवायचे ना त्याचा रात्री स्क्रिप्ट तयार केली जाते, त्याचा नियोजन आधीच केला जात आहे रात्री, आणि मग दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवून आणि त्याची पुन्हा एडिटिंग करून आणि सगळ्या गोष्टी त्याचा ताळमेळ बसवून आणि मग तो व्हिडिओ आपण यूट्यूबवर सोडितोय. ज्याला यश गाठायचे ना मित्रांनो त्याला झोप नाही येत, त्याच्या डोक्यात विचार राहतात. लय मेहनत आहे मित्रांनो, लय मेहनत. आणि आपल्या सगळ्याच मित्रपरिवाराला या दिवाळीच्या, आता येणाऱ्या दिवाळीच्या मी आत्तापासूनच खूप खूप शुभेच्छा देतो मित्रांनो. आपल्या सगळ्यांनी जेवढ्याही शुभेच्छा दे द्यावा तेवढ्या थोड्याशा आहेत. आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे आपल्या सगळ्याच मित्रपरिवाराला आमच्याकडून आठ दिवस आधीच शुभेच्छा सगळे. तर पहा मित्रांनो, बराचसा टाईम झाला आहे, जवळजवळ आता पूर्ण दिवस माळून गेला आहे आणि गावाकडं या जंगलदरीमध्ये या टायमाला अगदी सुमसान वातावरण राहत आहे. कुठंच आता पाखरांची सुद्धा किलबिल हळूहळू बंद होत जाईल. आणि त्यानंतर आमचा व्याघ्र राजा बिबट्या वाघ त्याचा प्रवास हळूहळू चालू होतोय असे मित्रांनो. तर पण उशिरा का होईना आपल्यासाठी मी इथं व्हिडिओ बनवायला आलो आहे. तर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो का जे काही नवीन यूट्यूबर आहेत कंटिन्यू व्हिडिओ करीत चला. थंबनेल मी पर पहिल्यापासून सांगतो, थंबनेल आणि सगळ्याच गोष्टी थंबनेल टायटल सगळा चांगला टाकीत चला. हल्लीच्या या स्पर्धेच्या युगामध्ये ना आपण जोही काही व्यवसाय करणार आहेत, जो काही क्षेत्र निवडणार आहेत त्या क्षेत्रामध्ये सगळ्या स्पर्धा झाल्यात मित्रांनो, भरपूर स्पर्धा झाल्यात. पहिलं जे यूट्यूबर सक्सेस होऊन गेलं ते गेलं, पण आता आपले जर सक्सेस व्हायचं असलं ना तर अतिशय मेहनतीनं काम करावं लागेल. आणि यूट्यूब चालवणं, यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवणं तेवढा सोपं नाही मित्रांनो. आता काही काही लोक काय म्हणतात माहिती आहे का, काही पण व्हिडिओ काढतात म्हणजे नाव ठेवणारे लोक म्हणतात, पण जर असं वाटत असेल ना त्यांनी तर त्यांनी यूट्यूब चालवून दाखवा आणि असा परिवार जमवणे यूज आणून दाखवा.
यूट्यूब चालवायचं असेल ना मित्रांनो, तर आपल्या येणाऱ्या प्रत्येक कमेंटचा आदर राखा, आपल्या ऑडियन्सनी सांभाळा, प्रत्येकाचा म्हणजे सगळ्याच गोष्टी जाणून घ्या. लहान थोरांची कमेंट जरी असली, कारण कमेंट किती वयाच्या माणसाची आपल्याला फक्त कमेंट दिसते, पण तो माणूस नाही दिसत. मी तर आज आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला दिसतोय, पण बरंचसं मित्रपरिवार समोरून गेलं तरी मला नाही ओळखू येणार, कारण मी लाईव्ह व्हिडिओ समोर तुमच्यासमोर येतोय, पण कमेंट करणारे, आपले व्हिडिओ पाहणारे जे भेटले ते ओळखील, जे नाही भेटला ते नाही ओळखीत मित्रांनो. आणि कसं आहे का, शक्यतो करून जे कोणी यूट्यूबर असतील आपलं जवळचं आपला मराठी माणूस, त्याला नक्कीच कोणी वाईट कमेंट करू नका मित्रांनो. करता असेल तर करू द्या, एखादा मेहनत करता असेल ना तर करू द्या मित्रांनो. <clears throat> कोणाला कधी <clears throat> वाईट कमेंट करू नका. असो मित्रांनो, भरपूरच म्हणजे टाईम झाला आहे आता, तर मला आज म्हणजे व्हिडिओ बनवायला वेळच नाही भेटली, त्याच्यामुळे मी कुठंच गेलो नाही व्हिडिओ बनवायला. पण नक्कीच उद्या किंवा परवा या दोन दिवसात आपल्यासाठी एक चांगला व्हिडिओ मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण कामाचा टाईम आहे, कामामध्ये कामं काही म्हणा राम राम, मला आपल्या मित्रपरिवाराशिवाय नाही करमत मित्रांनो. म्हणून मी उशिरा का होईना आपल्यासमोर आलो. असो मित्रांनो, तर आता भरपूर टाईम झाला आहे, मी इथंच थांबतो, सगळ्यांचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.